जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरीत्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनलताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरीत्र कथा अमृतसार अध्याय पंधरावा. श्री गुरूंचे वैजनाथ क्षेत्री निरूपण. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, बाबा रे शिष्या नामधारका, तुझी गुरुचरणी असलेली भक्ती पाहून मला अतिशय आनंद होत आहे. खरोखर तू धन्य आहेस. तू मला विचारलेस, श्री गुरु नृसिंह सरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले, तर त्याचे कारण ऐक. श्री गुरु वैजनाथ क्षेत्री आले असता त्यांची ख्याती सर्वत्र पसरली. अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. अनेक लबाड स्वार्थी लोक आपल्या इच्छा वासना पूर्ण करण्यासाठी येऊ लागले. या कलियुगात अनेक लोक केवळ आपल्या वासनापूर्तीसाठी शिष्यत्व स्वीकारतात. त्यांना आपल्या गुरुपासून ज्ञान नको असते. त्यांना आपल्या वासना इच्छा पूर्ण करावयाच्या असतात. पूर्वी परशुरामाने पृथ्वी निक्षत्रिय करून ब्राह्मणांना दिली, पण त्या ब्राह्मणांच्या कामना काही कमी झाल्या नाहीत. अनेक गोष्टी मागण्यासाठी ते येत. त्यांच्या मागण्याला काही अंतच नव्हता, म्हणून तर ते गुप्त झाले.
विश्वव्यापक परमेश्वर काहीही देऊ शकतो, पण वरदानातही पात्रापात्रतेचा विचार करावाच लागतो. स्वार्थी लबाड लोकांचा उपसर्ग होऊ नये म्हणून श्रीगुरु गुप्तपणे राहू लागले. नामधारका, त्यावेळी श्रीगुरु आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाले, तुम्ही आता भारतभर तीर्थयात्रा करीत फिरा. सर्व तीर्थयात्रा पूर्ण झाल्यावर श्रीशैल पर्वतावर या. श्रीगुरूंनी अशी आज्ञा केली असता सर्व शिष्यांना अतिशय दुःख झाले. ते श्रीगुरूंच्या चरणांना वंदन करून म्हणाले, स्वामी, आम्हाला सर्व तीर्थांची प्राप्ती होते. तुमचे चरण सोडून आम्ही कुठे जाणार? श्री गुरु चरणांपाशी सर्व तीर्थ असतात असे सर्व वेदशास्त्रे सांगतात. जवळ असलेल्या कल्पवृक्षाचा त्याग करून रानावनात कशासाठी जावे? त्यावर श्रीगुरु म्हणाले, तुम्ही सर्व संन्यासी आहात. जो संन्यासी आहे त्याने एकाच जागी पाच दिवसांपेक्षा अधिक काळ राहू नये. म्हणून तुम्ही सर्वत्र भ्रमण करा. तुमचे मन स्थिर होईल. मन एकाच जागी राहावे. या तीर्थाटनात तुम्हाला अधिक ज्ञान मिळावे अशी आमची इच्छा आहे. बहुधान्य संवत्सरात आम्ही श्री शैलक्षेत्री असू, तेथेच आपली भेट होईल. श्री गुरूंनी असे सांगितले असता सर्व शिष्य त्यांच्या पाया पडून म्हणाले, गुरुदेव, तुमचे वाक्य आम्हाला परिसा समान आहे. जो आपल्या गुरुची आज्ञा मानित नाही तो भयंकर अशा रौरव नरकात जातो. गुरूंची आज्ञा पाळणे हे शिष्याचे प्रथम कर्तव्य आहे. म्हणून आम्ही आता तीर्थयात्रा करू. आम्ही कोणकोणत्या तीर्थक्षेत्री जावे ते कृपा करून सांगा. तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आम्ही जाऊ. शिष्यांनी असे विचारले असता श्रीगुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुम्ही सर्वप्रथम काशी क्षेत्री जा. काशी हे या भूमंडलातील तीर्थराज आहे. असे सांगून त्यांनी गंगा, यमुना, सरस्वती, वरुणा, कुशावर्ती, कृष्णा, वेणी, वितस्ता, शरावती, मरुद्रवृद्धा, असिवनी, मधुमती, सूरनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गौतमी, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, सहस्त्रवक्त्रा, पूर्णा, बहुदा, वरुणा, वैरोचनी, सन्निहिता, नर्मदा, गोदावरी, तुंगभद्रा, भीमा, अमरजा, पाताळगंगा, कावेरी, ताम्रपर्णी, कृतमाला, पंचगंगा, मलप्रभा, श्वेतशृंगी या नद्यांच्या तटाक यात्रा कराव्यात. म्हणजे सर्व तीर्थांचे दर्शन घेतल्याचे पुण्य प्राप्त होईल. या नद्यांमध्ये स्नान करून जवळपासची सर्व गावे व परिसर पहावेत. प्रत्येक ठिकाणी कृच्छ व्रत करावे. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना गयातीर्थ, रामेश्वर, श्रीरंग, पुष्कर, बद्री, कुरुक्षेत्र, महालय, सेतुबंध, गोकर्ण, कोटीतीर्थ, जगन्नाथपुरी, भीमेश्वर, अयोध्या, मथुरा, द्वारका, कुशाततर्पण, कुंभकोण, हरेश्वर, गाणगापूर, नृसिंहतीर्थ, कोल्हापूर, भिल्लवडी, अमरापूर, युगालय, शूर्पालय, पिठापूर, शेषाद्री, वृषभाद्री, श्रीशैल इत्यादी अनेक तीर्थक्षेत्रांचे महात्म्य सांगून त्यांचे दर्शन घेण्याची आज्ञा केली. श्री गुरूंनी अशी आज्ञा केली असता सर्व शिष्य ती आज्ञा मान्य करून तीर्थयात्रेला गेले. श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. सरस्वती गंगाधर सांगतात, आता पुढील कथा श्रवण करा, म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री गुरुचरित्र म्हणजे कामधेनू आहे. त्याचे श्रवण पठण केले असता चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील श्री गुरूंचे वैजनाथ क्षेत्री निरूपण या नावाचा अध्याय पंधरावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. तीर्थयात्रेचे महत्त्व हिंदू धर्मात फार सांगितलेले आहे. तसेच ते सर्वात कनिष्ठ साधनही मानलेले आहे. उत्तमा सहजावस्था ममम्मा ध्यानधारणा दानपूजा पमा प्रोक्ता तीर्थयात्रा पमापमा असे एक सुभाषित यावेळी आठवते. सहज स्थितीत राहणे हे उत्तम, ध्यानधारणा ही मध्यम, पूजा व दान ही कनिष्ठ प्रतीची साधने आणि तीर्थयात्रा हे साधन सर्वात निकृष्ट होय.
तीर्थस्थाने देव जोडे तरी बेहक काय असती थोडेरी, उपवासे मोक्ष जोडे तरी दुष्काळी काय मेले थोडे. या अर्थाचीही संतवचने आहेत. तिथी घोडा पाणी आम्हाजवळी रूपानी हे संत तुकारामांचे बोल आहेत. एकदा श्री तुकाराम महाराजांच्या गावचे लोक तीर्थयात्रेस निघाले. त्यावेळी त्यांनी बुवांनाही बोलावले. बुवांनी सांगितले, मी पांडुरंगाचे पाय सोडून बाहेर कुठेही जाऊ इच्छित नाही. मग मजवर तुमचे प्रेम असेल तर हा माझ्या तंबोऱ्याचा भोपळा तुम्हाला देतो. या भोपळ्यास तुमच्याबरोबर स्नान घालून आणा, म्हणजे मलाही तुम्ही तीर्थयात्रेस नेऊन आणल्यासारखे होईल. हे ऐकून त्या लोकांनी तो भोपळा घेतला व प्रत्येक क्षेत्रात व तीर्थात गेल्यावेळी आपल्याबरोबर त्या भोपळ्यालाही त्यांनी तेथील तीर्थात म्हणजे नदीत बुडवून आणण्याचा क्रम ठेवला. काही दिवसांनी सगळे लोक तीर्थयात्रा करून परत आले. सामुदायिक अन्नसंतर्पणाच्या दिवशी तुकारामांनी देवाच्या नैवेद्यास त्या भोपळ्याची खीर करविली. तंबोऱ्याचा तो भोपळा कडू असल्या कारणाने गूळ खोबरे घालूनही खीर कडूच झाली. समाराधनेचे गोड जेवण जेवित असता शेवटी जेव्हा ती खीर वाढली तेव्हा ती कडू लागल्यामुळे सगळे जेवण व्यर्थ झाले असे वाटून लोकांनी तुकारामांना फार दोष दिला. तेव्हा तुकाराम म्हणाले, शेकडो तीर्थात स्नान करूनही भोपळ्याचा कडूपणा गेला नाही. त्याप्रमाणे यात्रेकरूंच्या अंतःकरणातील मलिनपणा तीर्थस्नानाने म्हणजे बाह्य शरीर क्षालनाने जात नाही. तो जाण्याकरिता भगवानुवाद श्रवण तसेच संतमुखाने केले पाहिजे. तात्पर्य, संत समागम हेच खरे पावन तीर्थ. तीर्थाच्या आश्रयाने साधू संत राहत असतात. त्यांची दर्शने घेऊन प्रवास करावा. अशा तीर्थयात्रेचा मुख्य उद्देश असतो. तीर्थस्नानाने पापी पवित्र होतो, पण अशा तीर्थांना पवित्र करण्याचे सामर्थ्य साधूंच्या चरणात असते.
साधुसंत तीर्थांना तीर्थत्व देतात. असा साधूचा महिमा नारदीय भक्तिसूत्रात गायला आहे. श्री ज्ञानदेव नामदेवादी संतांनी तीर्थयात्रा केल्या आहेत. श्री एकनाथ महाराजांनी गुरुकृपेने कृतार्थ झाल्यानंतर गुरु आज्ञेने तीर्थयात्रा केल्या. श्री समर्थांनीही पुष्कळ तीर्थक्षेत्रे फिरून सर्व देशातील परिस्थिती लक्षात घेतली व लोकांनाही तीर्थयात्रा करण्यास सांगितले. नाना तीर्थक्षेत्रास जावे, तेथे त्या देवाचे पूजन करावे, नाना उपचारी अर्चावे परमेश्वरासी, असे त्यांनी म्हटले आहे. भारतातील सर्व यात्रा करून त्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांस एक संदेश पाठविला. तो असा: तीर्थक्षेत्रे मोडली, ब्राह्मणस्थाने माखली, सकळ पृथ्वी आंदोळली, धर्म मेला इत्यादी. या संदेशांचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या मार्गे कसा केला ते आपणा सर्वांस सर्वश्रुत आहे. तीर्थयात्रा कोणी केवळ पुण्यसंग्रहाच्या हेतूने करतात, कोणी सृष्टी सौंदर्य पाहण्याच्या हेतूने करतात, कोणी सत्संग प्राप्तीच्या हेतूने करतात. असा कोणताही चांगला हेतू धरावा. तसे नसल्यास ते बेडकाचे अथवा तुकारामांच्या भोपळ्याचे स्नान होईल. तसे जड बुद्धीने ते करू नये. तीर्थयात्रेची आवश्यकता कितपत आहे अशा प्रश्नावर महाभारतात भीष्माचार्यांनी म्हटले आहे, इतर कोणत्याही तीर्थात स्नान करण्यापेक्षा आपल्या मानसरूपी सरोवरात स्नान करावे व तेथील परमेश्वराचे दर्शन घ्यावे. हे मानसतीर्थच सर्वश्रेष्ठ आहे. मंदवेगाच्या साधकांसाठी तीर्थयात्रा हे साधन आहे. मुलांच्या दृष्टीने माता पित्यांचे चरणतीर्थ हे पृथ्वीवरील सर्व तीर्थांपेक्षा श्रेष्ठ तीर्थ सांगितले आहे. तसेच स्त्रियांना पतिचरणाचे तीर्थ हे सर्वोत्तम तीर्थ म्हणून सांगितले गेले आहे. या पवित्र तीर्थांच्या व पावन क्षेत्रांच्या सेवनाने नराचा नारायण होतो व हेच नरजन्माचे अंतिम ध्येय आहे.
अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.